दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर आज आपण संवाद साधत आहोत. पंढरपूर ते घुमान हा दोन हजार पाचशे किलोमीटर अंतराचा सायकल प्रवास यशस्वीपणे पूर्ण केलेले आमचे सन्मित्र माननीय श्री सुरेंद्र पिसे सर यांच्याशी. पिसे सर, मागील दोन तीन प्रश्नामध्ये आपण छानपैकी संवाद साधला, तुम्ही आम्हाला छान मार्गदर्शन केलं, परंतु आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की हा जो प्रवास होता मोठा होता आणि ह्या प्रवासामध्ये टप्पे करणं खूप महत्त्वाचं होतं.
हो.
मग तुम्ही सर्वांनी मिळून दिवसाचे वेळापत्रक कसं बनवलं होतं ते आम्हाला सांगा. आणि त्याचबरोबर म्हणजे वेळापत्रक म्हणजे पहाटे उठणं, सायकलिंग करणं, चहा, नाश्ता, जेवण किंवा रात्रीचा मुक्काम, हा जो तुमचा वेळापत्रकाचा भाग होता तो सांगा. आणि दिवसाला तुम्ही सरासरी कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती प्रवास केला आणि एकूण सरासरी प्रवास किती केला ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हां. तर सुरुवातीला जो वेळापत्रक म्हणता तर ते वेळापत्रक त्या संयोजकांनीच ठरवलेलं होतं.
हं. बरं बरं संयोजन समितीनेच
मला त्या त्याच्याबद्दल मला वे व्यक्तिशः काय करावं लागलं नाही, त्यांनी ठरवलं होतं.
करावं लागलं, ते सगळं ठरवून ठेवलं होतं.
म्हणजे तर सुरुवात सुरुवात त्यांची अशी असायची, सकाळी आता एकूण आम्ही एकशे पंधरा लोकं होतो, पण त्याच्यात पंच्याहत्तर सायकलिस्ट, सायकलस्वार, त्याच्यात दिंडीचे विणेकरी, नियोजन नियोजन करणारे वेगळे, रथयात्रा हा गाडी वेगळी, मग सोबत आम्हाला एक ट्रक होता, म्हणजे आमचं जे सामान आहे ते ट्रकमध्ये टाकण्यासाठी.
हं. तरी पण काय होतं की सुरुवात कशी करायची? हं, हं, हं. सायकलस्वार. हं. बाकी नियोजन करणारे वेगळे. हं. सोबतची तुमची जी गाडी होती ती वेगळी. डॉक्टर बरोबर होते का सोबत?
डॉक्टर होते दोन, दोन डॉक्टर दाम्पत्य होते, श्री कोकणे म्हणून पुण्याचे, त्यांनी ते सायकलस्वार पण होते आणि दोन्ही पण करत होते.
हां. हं. बरं. हां, म्हणजे सायकलस्वार होते का? हां, म्हणजे प्रथमोपचार पण करायचे.
प्रथम उपचार करे म्हणजे ती मेडिकलची सेवा पण त्यांनी दिली आणि ते सायकलस्वारसुद्धा होते.
हां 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 बरं. हां हां, दोन्ही पण गोष्टी झाल्या.
श्री वसव कोकणे पुण्याचे आहेत, म्हणजे ते प्रॉपर सोलापूरचे पण स्थायिक झाले पुण्यामध्ये, आणि ते डॉक्टर एम डी आहेत, स्वतः स्वतः एम डी होते आणि स सायकलवर होते, ते पण बरोबर होते.
हं, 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 हं. पुण्याचे. हां हां. पुण्यामध्ये. हां हां हां. हं, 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 हं. हं, हं.
आणि हे करत असताना त्यांनी नियोजन केलं होतं की पहिल्या दिवशी मुक्काम कुठं, म्हणजे सकाळी उठले की सकाळी सकाळी उठायचं, कारण एकशे पंधरा लोक होते, त्याची सकाळची सगळ्या व्यवस्था होण्यासाठी म्हणून आम्ही चार वाजता उठत होतो. सकाळी चारच्या दरम्यान उठून सगळे स आंघोळ वगैरे जो काय सकाळचा विधी असतो.
हं, हं, हं. मग काय प्राणायाम वगैरे काय करत होता सकाळी असं काय?
प्राणायाम सुरुवातीला केला आम्ही.
हां, का सायकलिंग केल्यावर दमल्यावर काय परत गरज वाटली नाही?
सु सुरुवातीला पहि पहिले एक दोन तीन दिवस झाला प्राणायाम योगासन केलं, त्या कोकणे मॅडमसुद्धा करून घेत होत्या.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि एक पण नंतर नंतर कसं झालं की सायकलिंगच्या ह्याच्यात थोडंसं व्यायाम म्हणजे सकाळी उठून बाकीचे हे करण्यासाठी जरा वेळ चालू झाला, त्यामुळे थोडंसं पुढे पुढे कमी होत गेलं.
व्यायामामुळं ते अंगाला थोडं हे झालं. हां, हां. हं, हं. वेळ चालला. हां, हां. हं, हं.
सकाळी सहा चार वाजता उठल्यानंतर बाकीचे आवरून
हं, हं.
किलोमीटर किती आहे, आजचं किलोमीटर किती आहे, टप्पा किती लांब आहे ते.
हां, हां, हां. आजचा टप्पा किती लांब आहे? हं. नाही, मग मला असं विचारायचं आहे की सकाळी उठल्यावर मग ते तुमचं सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर, मग चहाच्या आधी किंवा चहाच्या आसपास काय प्रार्थना वगैरे तुमची काय होती का अशी काय?
हां, प्रार्थना प्रार्थना घेत होते. म्हणजे आपण ते जे भजनी मंडळ होतं ते हरिपाठ म्हणणार सकाळी.
बरं, म्हणजे हां. हां, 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 हां.
हरिपाठ हरिपाठाने सुरुवात व्हायची.
हां, म्हणजे तो एक हरिपाठाचा नाद कानावरती घुमत राहतो दिवसभर, म्हणजे त्याचे एक प्रोत्साहन, प्रेरणा, सकारात्मक विचार आपला.
हा हा कानावर हा मिळ मिळत होते. हरिपाठ असायचे, हर भजनी मंडळ होतं बरोबर, ते सकाळी उठून का हरिपाठ सुरू करायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं. आणि टप्पा किती लांब आहे त्याच्यावरती आपण निघायचं ठरवायचं.
त्याच्यावर त्याचं नियोजन असायचं.
हं, हं, हं.
आणि ते सकाळ त्यांचं नियोजन असं होतं की सकाळी सकाळी ज्या ठिकाणी आपला मुक्काम होता तिथं चहा पाणी नाश्ता थोडा चहा पाणी वगैरे करून सगळं आधीच करून ठेवलेलं, म्हणजे ठरवलं होतं.
हं, हं. हे सगळं समितीने आधीच करून ठेवलं होतं सगळं. बरं.
म्हणजे आज समजा आता पाय आता सोलापूर आपण पंढरपूरपासून निघालो तर पहिला मुक्काम होता आमचा वा ह्याला वेळापूरला होता.
हं, हं. वेळापूरला. बरं.
सकाळचा नाश्ता इथून चहा घेतल्यानंतर सकाळचा नाश्ता वेळ वेळापूर, पंढरपूर ते वेळापूर.
बरं. मग टप्पा छोटा होता का पहिला? हां, पंढरपूर ते वेळापूर. हां.
हां, पहिला मुक्काम होता फलटणला.
हां, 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 हां.
पहिला मुक्काम होता फलटणला.
हं. तुम्ही इथे थांबला पहिल्यांदा.
पहिल्यांदा सकाळचा ना न्याहारी झाली वेळापूरला.
वेळापूरला झालं.
वेळापूरनंतर सदाशिवनगरला जेवण झालं.
बरं, हां.
तिथून मग मग फलटणला रात्री मुक्काम.
मुक्कामाचे.
अशा पद्धतीने त्यांचे वेळापूर म्हणजे ठरलेलंच होतं, म्हणजे कुठं मुक्काम करायचा आहे.
हं. हं, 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 हं.
सकाळी जवळपास नऊ साडेनऊच्या दरम्यान.
म्हणजे इथून फलटण साधारणतः शंभर किलोमीटर अंतर आहे साधारण.
हा हो, शंभर किलोमीटर अंतर.
हां. म्हणजे सरासरी शंभर किलोमीटर तुमचं अंतर झालं.
शंभर किलोमीटर, शंभर किलोमीटर प्लस शंभर किलोमीटर दररोजचा प्रवास होताच.
हं, हं, हं.
कमीत कमी मा माझ्या माहितीप्रमाणे चौऱ्याहत्तर का बहात्तर किलोमीटरचा एक प्रवास तो सगळ्यात कमी, आणि सगळ्यात जास्त एकशे पंचावन्न किलोमीटरचा, एकशे पंचावन्न म्हणजे चिखली ते सुरत.
कमी झाला. हां. हां. एकशे पंचावन्न. बरं. मग दीडपट झाला ना प्रवास झाला मग.
हो हो, दीडपट झाला.
बरं.
तर त्यावेळेस आम्ही पाच वाजताच सुरुवात केली सायकलिंगला.
हां, म्हणजे अंतर टप्पा जर लांब असेल तर लवकर सुरुवात करायची आणि थांबे कमी घ्यायचे.
स लवकर सुरू करायची. आणि थांबे थांबे की नाही, थांबे नाश्ता असायचाच, दुपारचं जेवण असायचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
त्या त्या वेळेवर त्या सकाळच्या नाश्त्याला थांबणारच.
हां, हां. फक्त दिरंगाई करायची, सायकलिंग फास्ट करतायच.
दिरंग सायकलिंग फास्ट नाही करायचं. नाश्ता केला की वेळ काढ करायचा नाही.
म्हणजे कुठे वेळ काढूपणा करायचा नाही. हां.
जर अंतर कमी असेल तर थोडंसं वेळ काढ होतं, हां होतं.
इकडं तिकडं टंगळ-मंगळ चालू शकत आहे.
पण अंतर जास्त असलं की जे नाश्ता झाला की लगेच थोडा बहुत विश्रांती घेऊन लगेच निघायचं.
हं. हं, हं. मग हे जास्त अंतर कापा म्हणून तुम्ही कसे म्हणजे प्रोत्साहनपर गाणे वगैरे म्हणत होता का असं काय जाताना?
हां, आम्ही स सायकलिंग करत असताना सगळेच दीड पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर एक एका लाईनने जात नव्हतो.
हां, तिघं-चौघं, तिघं-चौघं.
प्रत्येकाचे प्रत्येकाचे ग्रु ग्रुप झाले होते. आता पंढरपूरचा आमचा एक ग्रुप होता, म्हणजे मी आणि आमचे शिवाजी शिंदे म्हणून गादेगावचे ते एक होते, आणि प्रकाश पाटील जे मी सांगितलं ते त्यांची दररोजची पण पुण्याचे जे पंढरपूरच्या एकादशीला येतात ते आमचा तिघाचा ग्रुप होता.
बरं, बरं. हां. हां, हां, हां. बरोबर, हां. हां, हां, हां. पुण्याचे. हां, हां. हं, हं, हं.
असे जे आता समजा अलिबागचे आले त्यांचा एक ग्रुप होता, पुण्यावरून आले त्यांचा ग्रुप, ते ते ग्रुपिंगने सायकलिंग करत होते.
म्हणजे हे ग्रुप आहे ते वयोमानानुसार ठरले. हां, अजून एक प्रश्न हां, अजून एक प्रश्न असा आहे की अ, कमीत कमी किती वयाचे आणि जास्तीत जास्त किती वयाचे तुमच्या ह्या ह्याच्या समूहामध्ये कोण होता असं?
वय म्हणे ह्या वयामध्ये एक अठरा वर्षाचा हर्षद हावळे हावळे म्हणून हर्षद हर्षद अठरा वर्षाचा होता.
हर्षद नावाचा मुलगा होता. हां हां. अठरा वर्षांचा. हां.
आणि सत्याहत्तर वर्षाची महिला होती, अरुणा अरुणा लागू म्हणून ठाण्याच्या होत्या.
बरं.
सत्या वय वर्ष सत्याहत्तर.
बरं. बरं बरं बरं. वा, त्यांचं पण कौतुकच केलं पाहिजे या निमित्तानं.
हो हो. आणि जे पंच्याहत्तर सायकलिस्ट होते त्याच्यामध्ये ऐंशी टक्के अबोव सिक्स्टी होते,
हं, हं. बरं, ज्येष्ठ नागरिक आहे सगळे.
ज्येष्ठ नागरिकच.
बरं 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 बरं.
पण ज्याच्या नावालाच ज्येष्ठ नागरिक, त्यांच्याकडे बघितलं तर तुम्ही पंचवीसच्या पो प पोराला लाजवतील अशी सायकलिंग.
बरं बरं. तुम्ही सुद्धा बासष्टचे वाटत नाहीत.
बासष्ट
<laughs> हं.
बासष्ट आहे मी, म्हणजे रनिंग बासष्ट संपून
हां हां. हं, म्हणजे तुम्ही सुद्धा वाटत नाही, म्हणजे तुमचा उत्साह बघून सुद्धा.
आता पुढच्या ही देवाचीच देणगी आहे.
हं. हं, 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 हं. म्हणजे कमीत कमी तुम्ही बहात्तर किलोमीटर तुम्ही प्रवास केला या दरम्यान, जास्तीत जास्त एकशे पंचावन्न किलोमीटर.
हां, दरम्यान एकशे पंचावन्नचं
आणि वय वर्षे अठरा वर्षांचा तरुण आणि सत्याहत्तर वर्षांच्या गृहिणी महिला, म्हणजे ह्या सगळ्यांचा तुम्ही असे काही समूह तयार करून एक छानपैकी आनंद घेतला आणि हा प्रवास सगळा पूर्ण केला.
तरुण महिला आनंद घेतला, पूर्ण केला.
म्हणजे श्रोते हो, सत्याहत्तर वर्षाच्या गृहिणी महिला यांनीसुद्धा पंढरपूर ते घुमान हा प्रवास पूर्ण केला, दोन हजार पाचशे किलोमीटरचा. म्हणजे वय हा फक्त आकडा आहे, आपल्या मानसिकता आणि आपली इच्छाशक्ती ही कोणत्याही कार्याला खूप महत्त्वाची आहे, हे या निमित्त आपल्याला या सरांकडून शिकायला मिळालं.
खरं आहे. मानसिकता, निश्चय,
खूप खूप धन्यवाद सर.
बरोबर आहे.
आपल्या फिटनेस प्रवासाला गती देण्यासाठी आपण तयार आहात का? तर भेट द्या साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियमला. इथे मिळते प्रत्येक सायकलिस्टसाठी सर्वोत्तम क्वालिटीचे cycling material, high performance helmets, comfortable gloves, long राईडसाठी टिकाऊ जर्सी, शॉर्ट सेट्स, मजबूत नी एल्बो गार्ड्स, नाईट रायडरसाठी bright L E D lights आणि तुमच्या राईडला सुरक्षित बनवण्यासाठी premium lock systems. Quality, brand, variety आणि परवडणारी किंमत एकाच ठिकाणी.